HT News India, सच के साथ.
सेलूकाटे येथे चोरीच्या डिझेलची विक्री, पोलिसांच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह. वर्धा वायगाव रोडवरील सेलूकाटे परिसरात चोरीच्या डिझेलची अवैध विक्री खुलेआम सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. स्थानिक सूत्रांनुसार एका पंक्चर दुकानाच्या आडून दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणावर डिझेलची तस्करी केली जात आहे. मोठ्या कंपन्यांच्या वाहनातून शेकडो लिटर डिझेल काढून ते गुप्त ठिकाणी साठवले जात असल्याचा आरोप आहे. हे डिझेल नंतर कमी दरात स्थानिक वाहने तसेच ट्रॅक्टर चालकांना विकले जात असल्याची चर्चा आहे. दीर्घकाळ सुरू असलेल्या या अवैध प्रकारामुळे कायदा सुव्यवस्थेवर गंभीर प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणातील सर्वात चिंताजनक बाब म्हणजे सावंगी मेघे पोलीस ठाणेकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली दिसून येत नाही. सूत्रांच्या माहितीनुसार हा सावंगी मेघे पोलीस ठाणे हद्दीतील अवैध डिझेल चोरीचा दुसरा मोठा खुलासा मानला जातोय. स्थानिक नागरिकांमध्ये ठाणा प्रभारीची हाताची घडी आणि तोंडची बोट कधी हटणार अशी चर्चा रंगली असून वेळेत कठोर पावले उचलली नाहीत तर हा अवैध धंदा आणखी फोफावण्याची भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता नागरिकांचे लक्ष वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संभाव्य कारवाईकडे लागले आहे.
ऐसी ही ताज़ा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। धन्यवाद।